मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्यासाठी एक वेगळी रेसिपी घेऊन आले आहे, जी माझ्या आजीपासून, पणजीपासून, आजीपासून, आईपासून आणि ती आत्ता आमच्यापर्यंत चालत आलेली, ते म्हणजे फणसाच्या पानाचे उंडे. आतापर्यंत तुम्ही अनेक ठिकाणी ही रेसिपी ऐकलाही नसेल आणि केलीही नसेल, पण आज ते आपण Radhika's Kitchenमध्ये अगदी सोप्या पद्धतीमध्ये पाहणार आहे. बघायलाही अनोखी रेसिपी आणि खायलाही थोडी वेगळी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे रोज स्पेशल राधिका कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे मी फणसाचे पाने घेतले आहेत, तांदळाचं पीठ घेतलं आहे एक वाटी, तिथे मी अर्धी काकडी खिसून घेतली आहे, अर्धी वाटी गूळ घेतला आहे. ही अशी काकडी तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त पिकलेलीही घेऊ शकता. इथे मी अर्धी वाटी गूळ घेतला आहे, चवीनुसार वेलची आणि चवीनुसार मीठ. तर पहा, इथे गॅस ऑन करून घेतला आहे आणि कढईही गरम झाली आहे. आता त्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा. इथे तुम्ही गोड कमी जास्त करू शकता, अगदी तुमच्या आवडीनुसार. आता आपण याच्यामध्ये जी काकडी खिसून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. आपण इथे कुठल्याच पाण्याचा वापर करणार नाही, फक्त काकडीला सुटलेलं त्याचं पाणी आणि गुळाचं त्याच्यामध्येच आपण मिक्स करून घेणार आहे. गुळ वितळेस तोवर. इथे आपल्याला 3 ते 4 मिनिटं लागतात, जास्त वेळ जात नाही. 3 ते 4 मिनिटं कंटिन्यू हलवत राहायचं. आणि ते पहा, थोडं पाणी आपण आटवून घेतलं आहे आणि आता इथे गॅसची फ्लेम बंद करून आता हे दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे थंड झाल्यानंतर ना. पहा, इथे आता जास्त हे घट्ट करून घेतला नाहीये गोळा मी. आता हा आपल्याला थोडा वेळ तसंच ठेवायचा आहे झाकून 10 मिनिटासाठी, तांदळाचं पीठ भिजण्यासाठी. आता इथे आपल्या पिठाला 10 मिनिटं झाले आहेत आणि पहा, एकदम घट्ट गोळा नाही येतो. आता इथे फणसाची पानं मी पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत, पण त्याच्या आधी स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता इथे आपल्याला सेम पानं घ्यायचे आहेत, एकावर एक बसतील अशी एकाच मापाची. पहा, दाखवल्याप्रमाणे एकच माप घ्यायचं आहे, जेणेकरून दुसरं पान कव्हर होईल असं. आता इथे थोडासा गोळा घेऊन त्याच्यावरती पहा एकदम त्याच्यावरती पातळ बसेल अशी लेयर थापून घ्यायची आहे. जास्त जाडी लेयर टाकायची नाही आपल्याला, एकदम पातळ थापून घ्यायचे आहे. पानाच्या बाहेरही जायचं नाही, असं बोटाने व्यवस्थित दाबत जायचं. जास्त जाड करायची नाही, नाहीतर खाताना खूपच जाड लागते. आता त्याच्यावरती दुसरं पान दाबून घ्यायचं. बघा पीठ कसं एकदम छान मळलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता वरून ह्याला प्रेस करून घ्यायचं. पहा आणखीन आता ह्याच पद्धतीमध्ये सगळे पानांना मी करून घेणार आहे. पहा इथे मी सगळे करून घेतले आहेत आणि आता इथे आपण इडलीचा स्टीमर ठेवला आहे, पाणीही गरम झालं आहे. आता ह्याच्यावरती इडलीची जाळी घालून घ्यायची. तुम्ही कुठलीही आपली चाळण ठेवू शकता. आणि आता ह्याच्यावरती मी घालून घेणार आहे आपले जे उंडे तयार केले आहेत ते. जेवढे बसतील तेवढेच घालणार आहे, जास्त घालायचे नाहीत, नाहीतर पुन्हा ते व्यवस्थित उकड त्याची येणार नाही. इथे मी 6च बसत आहेत म्हणून इथे मी 6 घालत आहे. आणि आता ह्याला झाकण लावून इथे 10 ते 15 मिनिटं आपण स्टीम करून घेणार आहे. आता पहा इथे 10 मिनिटं झाले आहेत आणि 10 मिनिटांनंतर आता आपण पाहणार आहे. तर पहा पानांचा कलरही चेंज झाला आहे आणि आता इथे आपले उंडे परफेक्ट झाले आहेत शिजून. आता पहा आपण काढून घेऊया. इथे मी गॅसची फ्लेम ऑफ केली आहे. तुम्ही कशानेही काढू शकता, मी हाताने काढून घेत आहे, मला प्रॅक्टिस आहे. पहा हे किती छान शिजले आहेत, खूप छान शिजून रेडी आहेत. आता इथे शिल्लक राहिलेले तेही मी आता शिजवून घेणार आहे. तर बघा इथे सगळे उंडे आपले करून रेडी आहेत. आता मी खोलून दाखवते किती छान झाले आहेत. पहा खूप म्हणजे खूप टेस्टी होतात चवीला आणि एक वेगळी रेसिपी. ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, चवीला तर खूपच लागते. जे म्हातारी माणसं असतात त्यांनाही खूप आवडते. आणखीन घरात लहान मुलं असतील तरीही त्यांना एक वेगळी रेसिपी पहिल्यांदाच बघायलाही खूप वेगळं वाटतं व त्यांच्या कमेंट्स ऐकायला खूप छान वाटतं. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये सांगायला मला विसरू नका कशी झाली होती ही पारंपरिक.